मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ व्हायरल होतो जो तुम्ही कदाचित कधीच पाहिला नसेल. हा क्रिकेटचा खेळ आहे. भले भले हा क्रिकेटचा खेळ खेळू शकत नाहीत, मात्र सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की गोलंदाज एकाच पायाने गोलंदाजी करताना दिसून येत आहे. तो रनअप घेण्यासाठी लाठीचा वापर करतोय. त्याच लाठीचा वापर करून तो धाव घेतो आणि चेंडू अचूक टप्प्यावर टाकतो. हे पाहून भल्या भल्या गोलंदाजाची मान खाली झुकेल. हा व्हिडिओ एका लोकल क्रिकेट स्पर्धेतील आहे. सुरुवातीला तुम्ही या गोलंदाजीला पाहिलं तर हा गोलंदाज गोलंदाजी करू शकेल असं तुम्हाला वाटणारच नाही. या व्हिडिओमध्ये तो चेंडू टाकतो आणि चेंडू फलंदाजाच्या पॅडला जाऊन धडकतो. तो अंपायरकडे अपील करतो, मात्र अंपायर नाबाद घोषित करतो. मित्रांनो, याच्याकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये जरूर कळवा.